ज्यादा आहे.
शुभ दुपार माझ्या मैत्रिणींनो, omsai farmer तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या राहाळात मारुतीची पंगत, तर त्यासाठी आम्ही बनवणार आहे आज पुन्हा आमटी भाकरी.
हे इथं.
आमचे अन्नदाते आहेत सखाराम कर्डिले, ही नंदा कर्डिले यांच्याकडे आज पंक्तीचा कार्यक्रम आहे, त्यांनी पंगत घेतलेली आहे, त्यासाठी आली मी आज दुपारीच घरी. आपण दुपारीच बाया होत्या आपल्याकडे, खुरपायला बाया सोडून दिल्यात, गेल्यात घरी दोन वाजताच त्या, आणि आपण आलेलो आज इथं आमटी भाकरी बनवण्यासाठी. तर इथं नंदाने आमटीची तोपर्यंत तयारी करून ठेवली.
याच्यात मग
हे बघा दाखव नंदा, तिने आमटीची छान तयारी करून ठेवली. तोपर्यंत डाळ पण अशी छान शिजून घट्ट, तिला चाळणीतून वगैरे काढून ठेवलंय, मसाले पण सगळे बनवून ठेवलेले आहेत, फक्त आमटी फोडणीला टाकायची आणि आपल्या बाया आल्याच्या नंतर भाकरीला लागायचंय.
कांदा
कांदे बिंदे सगळं छान करून ठेवलंय, फक्त आता फोडणी द्यायची, पहिली चूल मांडायला लागन.
मस्त. हा, चूल मांडायची.
हा, आणि मग बाकीचा आता पुढचा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. चला तर आमच्यासोबत तुम्ही आमच्या मारुती रायाच्या महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा असं आम्हाला वाटतं, त्यासाठी मी हा व्हिडिओ काढत आहे. चला, आपण जर केले असे कार्यक्रम केले देवाचे वगैरे तर पुढच्या पिढीलाही त्याचा अनुभव येतो आणि तेही लक्षात धरून करत असतात. त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम करत असतो, कारण की आपल्या प्रत्येकाला आपल्या समाज मा आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक जाती धर्मात प्रत्येक आपण आपल्या देवाधर्माला मानत असते. त्याचप्रमाणे आम्हीही आमच्या राहाळात हनुमंतरायांचं मंदिर बांधून तिथं मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि वेळोवेळी आम्ही तिथंही कार्यक्रमाचे आयोजन करीत असतो. चला तर मग करू आपण पुढच्या पंक्तीची तयारी. आमच्या सासूबाईला आम्ही तांदूळ निवडायला दिले, थोडा भात करायचा आहे, है ना.
पदर नाही अंग.
मग दुसरी आला की
हे बघा आमचं चालली भात करावं लागेल, थोडंसं आमटी करायची, भाकरी करायच्यात ना, नैवेद्याला भात लागतोच आहे, तर थोडासा जास्त पण ज्याला आवडन ते खातंय, त्यांनी निवडतात तांदूळ. चला मग आपण आता चूल मांडून घेऊ.
मग मी म्हणत होतो
इथून करा, इथून जवळ करा.
वारं लागणार आहे, मागे घ्या तिकडे ते पाच आले पण नाही नाही हा मग आपलं काय
वार असतंय ना ग.
हम्म, इकडे दोन करू.
हा दुसरा आणला सरपंच बाळा. बघा आमच्या भावरावनी एक दगड घेतला, आम्ही दोघींनी नेला एक,
ते तेल द्या ना.
नाही बरोबर दगड घेतलाय.
इथं दुसरा प्रणवनी उचलला. हा भाऊ युट्यूबर आहे आमचा,
हा बाय मी पहिले म्हणलो, ते पहिले म्हणलो होतो चांगला नाही.
इकडं चांगलं सांगायचं काम. तिथं चूल केली होती नंदानी, पण तिथं ना वारं लागलं असतं, त्यामुळं आपण इकडं आणली पत्र्यात पाठीमागं. हाया सावली पण आहे, इथं वारं पण नाही लागत.
तिकडं तोंड करायचं, तिकडं करायचं, दादा इथं मांडायचं, इथं मांडायचं.
झाली आमची चुलीच्या तयारीपासून तयारी सुरू.
तिथं सायकल नको आणू देते, टाकून दाबीला.
हो पटा इथं का तिकडे खेळ पटांगणात ते करावंच लागणार आहे ना,
आमची ओम सायकल मध्ये
हा पण मग
मग तेल लागल ना आणि इकडून सावली करावंच लागणार आहे.
तवर
आता ऊन येईन इथं
त्याच्यावर काहीतरी टाका राजू.
पेटतच ना.
वारं किती जोरात पाणी जाऊन जाईना.
याला आहे ना, याला काहीतरी टाकायला पाहिजे, त्याशिवाय ते वारच वाटणार नाही ते इकडं.
पेटलं पेटणार आहे पण कवरलं.
पेटल्यावर पेटणार आहे पण का
पेटन का?
माहित नाही ना मला.
आपण एका ते दहा रुपये पुढीत कसं आहे तेवढं घातलेलं आहे.
हा
चालू केला.
कशाने केला चालू?
हा स्नॅपचॅट बोलित होते ना.
इथं थोडं दाखवलं काही ये ना जाऊ.
धुराची कुठं सोडित आहे.
हळूच टाक.
कुठ्यावर जाईल हळूच जाय बापा.
हा जाळ कर लगेच. तुला म्हणलं जाळ का ना, आता काहीतरी करावंच लागेल ना.
हम्म.
एवढं फार आहे ना.
करू बंद.
कर बंद, कोथिंबीर सेव कर,
ते काय बस नाही, ते खांद्यावर काय खांबा काय आज घेऊन येते.
कोथिंबीर पण टाका.
अहो, ते दाबण आण बरं, दाबण ते.
हा ते दाबण दे त्याला, दाबून ना शिवून टाक, कमीत कमी बराच बदल पडेल.
थांब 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 थांब,
आता बदललं वाटत आहे ना.
आता वाटतो बदल.
वरचंच वारं लागत. टाकू
थांब, तळू दे ना कढीपत्ता, मग कोथिंबीर तळू दे ना.
तेल टाकायचं का
तेल नाही को दीड पावशेर सव्वा पावशेर लागत तेल.
नाही टाकायचं असलं एक लिटर तेल लागत आहे.
टाकायचं का? टाक मग. सव्वा पावशेर म्हणजे एक अर्ध पावशेर.
एक लिटर हे टाकलंय पावशेर.
मग बा सव्वा पावशेर म्हणजे मला वाटलं पावशेर आणि मग अर्ध.
हा बस नाही ना सव्वा
नाही
तुम्ही सव्वा पावशेर म्हणल्या, मग ते किती होईल?
ते मसाला जास्त झाला तर त्याच्यात
सव्वा लिटर म्हणायचं.
सव्वा लिटर मला म्हणायचं, एक लिटर आणि पावशेर.
ते सव्वा पावशेर म्हणल्या पावशेर.
आमच्या मामी गणितात दर्शक कच्ची आहे.
हा बरोबर.
पावशेर काय तळत आहे ते पाकिट मोठं आहे ना, ते बुडालाच बसत एक दोन लिटर.
आबा
हा नाही, एक लिटर तेल लागत
दाबण तिथंच आहे ना भैयाला विचार, त्या त्यांनी गोण्या टाकल्या तेव्हा कुठे
करू बंद. आ
समजा सगळं
ठेवलं भैया?
हा
सव्वा दीड लिटर.
करू बंद.
हा थोडीशी मिरची मिरची पाणी नको टाकू आहे, पाणी नको टाकू.
त्याच्यात नाही टाकी, याच्यात टाकू ते.
हा
याच्यात काय टाकू?
कर बंद.
ना ही दोरी देऊ का?
त्याला याला
थोडं
थोडं हलावं लागल पोळी.
हा पळी आणायची का दीदी?
हा
पळी आण का बाई.
त्याच्यात जाईन वारी उडून नाही जाणार. वर काय आणि वर तू कोणती नाही जमणार, उलट तागड्या करून टाक.
तर माझ्या सगळं केलं होतं.
हा त्या म्हणल्या होत्या मला, पण मी म्हणलं जेवण करून इथे.
करून ठेवलं म्हणलं मग लाईटीचा भरोसा नाही बाई.
नाही मग अशी तयारी करावं लागत आल्यावर कसं बाकीचं सगळं करता येतं.
हा भाकरी मग कसं वाटेल टाकून
भाकरी होत्यात मग फोडणी देऊन आमटी पण उकळती बरोबर.
आमटी उकळणे महत्वाचं आहे, भाकरी काय आता चालू चालू मध्ये.
कर म्हणलं आता.
ते इकडं तोंड करून ठेवली.
काकू तुम्ही जाळ लावून थोडी आमटीच उकळा, आहे का नाही?